फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी फक्त एकच व्यायाम घेऊन आलेली आहे. एकच व्यायाम आणि तुमच्या पूर्ण शरीराचं फॅट कमी होणार आहे, चरबी कमी होणार आहे. हो, एकच व्यायाम. हा व्यायाम तुम्ही सकाळी उठल्या उठल्या अंथरुणावरून उठले ना त्यावेळेस जरी केला तरी तुम्हाला चालेल, किंवा हॉलमध्ये येऊन जरी हा व्यायाम केला तरी तुम्हाला चालेल. ह्या व्यायामाने ना तुमचं किती मोठं पोट असू द्या ते कमी होणार आहे. पोटामध्ये किती चरबी जमा करून तुमचं पोट बाहेर सुटलंय तरी हा व्यायाम तुमचं पोट पूर्ण सपाट करणार आहे. तुमच्या लोअर बेलीमध्ये म्हणजे जो नाभीच्या बेंबीच्या खालचा जो भाग आहे ना त्याच्यामध्ये जेव्हा फॅट जमा होतं, स्पेशली डिलिव्हरी झाल्यानंतर, डिलिव्हरी झाल्यानंतर जेव्हा ते फॅट जमा होतं ना तर असं वाटतं की आपण परत दिवस आहे, परत प्रेग्नेंट आहे, इतकं ते पोट वाढत वाढत चालतं. ते का त्याच्यामध्ये ज्यावेळेस फॅट जमा होतो, चरबी जमा होते त्यावेळेस ते निघायला लागतं आणि तो वाला फॅट आहे ना ती चरबी कमी करायला खूप म्हणजे खूप त्रास होतो, खूप टाईम पण लागतो. पण हा व्यायाम असा आहे का तो हा व्यायाम केल्यानंतर तुमचा ती जी चरबी आहे ती पूर्ण कमी करणार आहे आणि तुमचं पोट पूर्ण सपाट करणार आहे. तुमचं वरचं पोट, खालचं पोट, तुमच्या मांड्या आणि तुमचं पूर्ण शरीराचं वजन कमी करणार आहे. पूर्ण शरीराचं तुमचं वजन कमी झाल्यानंतर तुम्हाला एकदम हलकं हलकं वाटणार आहे. असा व्यायाम घेऊन आलेली आहे. हा व्यायाम करण्यासाठी तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, तुमचं डाएट फॉलो करायचं आहे. तुमच्या डाएटमध्ये तुम्हाला सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी जे तुम्ही जेवण जेवताय त्याच्यातच थोडंसं चेंज करायचं आहे, थोडंसं लक्ष द्यायचं आहे. ज्याच्यामध्ये ऑइली जास्त नको आहे, फॅटी जे ज्याने फॅट वाढतो आहे ना असं जेवण तुम्हाला नाही घ्यायचं आहे. एकदम हलकं हलकं जेवण घ्यायचं आहे. तुमचं एक रुटीन बनवा. सकाळी नाश्त्यामधल्या पोहा, उपमा जो कमी ऑइली असेल तो घ्या. दुपारच्या जेवणामध्ये डाळ, पोळी आणि हिरवी भाजी याचा जास्त समावेश करा आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये सॅलड जे काकडी, टमाटर, बीटरूट ह्या गोष्टींचा जास्त इस्तेमाल करा. आणि इव्हिनिंगमध्ये ज्या म्हणजे तुम्ही जो दुधाचा चहा घेता त्याच्यामध्ये ग्रीन टी किंवा ब्लॅक टी याचा इस्तेमाल करा. आणि संध्याकाळी झोपायच्या वेळेस जेव्हा तुम्ही सातच्या आत जेवण करता, सातच्या नंतर जेवण तर नाहीच करायचं, सातच्या आत जेव्हा तुम्ही जेवण कराल ना त्याच्यामध्ये काहीतरी हलकं, तुमचं एकदम हलकं जेवण घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही जे सीझनेबल फ्रूट्स आहे त्याचा इस्तेमाल करून दूध घेऊन असं तुम्ही तुमचं डाएटचं रुटीन बनवा. एक दिवसाचं जे रुटीन आहे ते बनवा. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या जी एकच एक्सरसाइज आहे ती तुम्हाला त्याचा रिझल्ट देणार आहे. आणि ती एक्सरसाइज कोणी पण करू शकतं. असं नाही की माझी एज जास्त आहे, माझं पोट जास्त आहे, मग मी नाही करू शकत. हां, बिलकुल नाही. प्रत्येकजण हा व्यायाम इझिली आणि एकदम सोप्या पद्धतीनं करून तुमचं वजन कमी करताय. आणि हा व्यायाम आहे तुम्हाला एकदम मॅटवरती रिलॅक्समध्ये. आता करायचं काय हे बघा.
तुमचे हे दोन्ही हाताचे एल्बो आहे, एल्बोपासून तुम्हाला म्हणजे कोपरापासून तुम्हाला हे हात जमिनीवर ठेवायचे आणि तुमच्या दोन्ही गुडघे जे टो आहे तुमचा त्याच्यावरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आहे. म्हणजे तुम्हाला करायचं आहे प्लँक एक्सरसाइज. हो मित्रांनो, प्लँक एक्सरसाइज करून तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे. आणि हा व्यायाम तुम्हाला कमीत कमी होल्ड जितकं होता येईल तितकं होल्ड करून तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. जितकं तुम्हाला प्रेशर तुमच्या पोटावरती येईल, जितकं तुम्हाला होल्ड करता येईल तितकं ते तुम्हाला दोन्ही अंगठ्यांवरती, पायांच्या अंगठ्यांवरती, टोवरती तुम्हाला बॅलन्स घ्यायचा आणि दोन्ही हाताचे एल्बो प कोपरापासून तुम्हाला जमिनीवर ठेवायचे आणि काउंट करायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. आणि हा प्रेशर तुमचा डायरेक्ट तुमच्या बेंबीच्या वरचं पोट आणि बेंबीच्या खालचं पोट याच्यावरती येतोय, त्याच्यामुळे तुमचा तो फॅट कमी करायला आहे ना यांना खूप हेल्प होईल. तुम्हाला होल्ड करायचं आहे कमीत कमी दहा मी दहा सेकंड, वीस सेकंड असं करत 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 तीस सेकंड, चाळीस सेकंड असं याच्यामध्ये इन्क्लूड करत जायचं आहे आणि वाढवत जायचं आहे. याने तुमच्या ना पोटावरती खूप मोठा इफेक्ट होतो. ले बेली फॅट आणि लोअर बेली फॅट दोन्हीवरती याचा असर होतो. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. रोज सकाळी उठल्या उठल्या तुम्हाला बस हा व्यायाम करायचा आहे. परत चार वाजता पण तुम्हाला हा व्यायाम करायचा आहे. बघा तुमचं कितीही मोठं पोट असू द्या, ते कमी होऊन जाणार आहे, ते सपाट होणार आहे. त्यातला जो फॅट आहे ना तो पूर्णपणे कमी होऊन जाणार आहे. बस दहा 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 काउंटिंग करून ही तुम्हाला वाढवत जायची आहे. तो तुमचा खूप मोठा फॅट कमी करणार आहे मित्रांनो. काउंट करूया परत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ताण पूर्ण तुमच्या बेंबीच्या पाशी पडतो. जो बेंबीवरती जो फॅट जमा आहे ना, बेंबीच्या खालचं जो फॅट जमा आहे ना त्याच्यावरती प्रेशर येतो. ज्यावेळेस तुम्ही कराल तुम्हाला पण हा फील होईल, पण हा लव खूप लवकर तुमचा फॅट आणि तुमची चरबी कमी करणार आहे. परत एकदा करूया. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. तुमची स्ट्रेंथ पॉवर वाढेल, तुमचा स्टॅमिनासुद्धा याने खूप वाढणार आहे. फॅट तर कमी करेलच करेल, पण तुमचं स्ट्रेंथ, तुमचा स्टॅमिना याच्यामध्ये खूप इम्प्रूव्ह होणार आहे. बस तुमच्या डाएटवरती थोडं लक्ष द्यायचं आहे. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. सहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. दहा, नऊ, आठ, सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. कितीही फॅट जमा असू द्या मित्रांनो, तुमचं पोट कितीही वरती आलेलं असू द्या, तुमच्या बेंबीच्या खाली, तुमच्या बेंबीच्या वरती कितीही फॅट जमा होऊन असू द्या, कितीही चरबी असू द्या आणि कितीही पोट निघालेलं असू द्या, हा व्यायाम तुम्ही सकाळी उठल्या उठल्या करा. बघा तुमचा एकच व्यायाम तुमचं पूर्ण पोटातली चरबी कमी करणारे, तुमचं पोट सपाट करणारे, तुमच्या मांड्यांचा फॅट कमी करणारे, तुमचं नाप बेंबीच्या खालचा फॅट आहे तो कमी करणारे, तुमचा बेंबीचा पण बेंबीच्या वरचा जो पोटाचा फॅट आहे तो पण कमी करणार. खूप पोट सुटलेलं आहे, बस हा व्यायाम करा आणि कोणी पण इझिली हा व्यायाम करून तुमचं वजन, तुमचं पोटातला फॅट, चरबी कमी करू शकता. बस डाएटवरती थोडंसं लक्ष द्या, नक्की तुम्हाला याचा रिझल्ट भेटेल. आणि व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा, तुम्हाला नक्की याचा रिझल्ट पण भेटेल. व्हिडिओला सबस्क्राईब नक्की करा, सॉरी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.